अकरा जुलैला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या बीड जिल्ह्यात येत आहेत. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांची संपूर्ण मराठवाड्यामध्ये पहिल्या टप्प्यातली मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली मराठवाड्यात सुरू आहे आणि त्याची सुरुवात हिंगोलीपासून सुरू झाली. उद्या मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या बीडला येत आहेत. तर बीड जिल्ह्यातील एक आपल्या समाज घटक, समाज बांधव या नात्यानं मी आपल्या सर्वांशी संवाद साधत आहे आणि आपल्या सर्वांना विनम्र आवाहन करत आहे. मला खात्री आहे बीडकरांच्या वतीनं दादांच्या स्वागताची जय्यत तयारी झालेली आहे. अनेकांनी खूप मेहनत घेतली आहे त्याच्या पाठीमागे आणि आपण सगळेजणच मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जीवापाड प्रेम करतो. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या सगळ्यांसाठी काय केलंय हे मी आपल्याला वेगळ्या शब्दात सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु बांधवांनो, उद्या बीडची जी शांतता रॅली ती ऐतिहासिक होणं आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना आपला खंबीर पाठिंबा त्या ठिकाणी दिसणं फार आवश्यक आणि गरजेचं आहे आणि म्हणून खास करून हा संवाद मी आपल्या सर्वांसोबत साधत आहे. आपल्या सगळ्यांच्या कॉमेंट्स येत आहेत, मी कॉमेंट्स शेवटी वाचेल, परंतु सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याशी मी संवाद करतोय आणि पहिल्यांदा अशा पद्धतीने संवाद साधण्यासाठी आपल्या चॅनलवर मी आलोय. त्याचं कारण असं आहे की हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर आणि आज धाराशिव या पाचही जिल्ह्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागताचा इतका अनोखा सोहळा पार पडलेला आहे आणि मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली एवढी चांगल्या पद्धतीने पार पडली आहे, त्याच्यामुळे बीडकरांची जबाबदारी वाढलेली आहे. कारण मागच्या पाच दिवसात दादांच्या दौऱ्यात हा संपूर्ण दौरा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय आणि त्यामुळं मला ह्या पाच जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रकारचे अनुभव आलेत आणि म्हणून करता हा खास करून बीडकरांसाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. कारण हिंगोलीमध्ये लाखोंचा जनसमुदाय होता, परभणीमध्ये लाखो लोक आले होते, नांदेडने तर प्रचंड मोठा विक्रम केलाय, लातूरमध्ये लाखो लोक आले होते, धाराशिवमध्ये आज देखील लाखो लोक आले होते. म्हणजे या पाचही जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर मराठा समाजातील एकही नागरिक घरी थांबला नव्हता. हे सगळे लोक मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी तेथे आले होते, शांतता रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि म्हणून आपल्या बीडकरांची जबाबदारी वाढलेली आहे. मी हिंगोलीला गेलो तिथेही बीडची चर्चा झाली, परभणीत लोक आपल्या बीडची चर्चा करत होते, नांदेडमध्ये लोक आपल्या बीडची चर्चा करत होते, लातूरमध्ये लोक आपल्या बीडची चर्चा करत होते आणि आज धाराशिवमध्ये मी इथे सुद्धा बीडची चर्चा लोक करतायत की बीडची संवाद यात्रा शांतता रॅली कशा पद्धतीची असेल. सगळ्यांना आपल्याकडून अपेक्षा लागलेली आहे आणि अतिशय जबाबदारीने सांगतो की बीडच्या शांतता रॅलीला नांदेडपासून लोक येणार आहेत, हिंगोलीवरून चार पाच हजार लोक येणार आहेत, नांदेडहून काही लोक येणार आहेत, परभणी जिल्ह्यातून लोक येणार आहेत, लातूरमधून लोक येणार आहेत आणि धाराशिव जिल्ह्यातल्या सुद्धा भूम, परांडा, वाशी या भागातून तर लोक मोठ्या प्रमाणात येणार आहेतच, परंतु धाराशिव जिल्ह्यातून सुद्धा लोक बीडला येणार आहेत. आता ह्या पाच जिल्ह्यातले येणार आहेत. मला जालन्यातून किंवा छत्रपती संघ संभाजीनगरमधून लोक उद्या बीडला येणार आहेत की नाही माहीत नाही, पण काही ना काही लोक ह्या जिल्ह्यातून सुद्धा येणार आहेत. त्याच्यामुळे बीडकरांची जबाबदारी वाढलेली आहे. बीडच्या शांतता रॅलीची जर उत्सुकता या बाहेरच्या जिल्ह्यातील नागरिकांना लागली असेल तर आपण ह्या रॅलीमध्ये किती ताकदीनं येणं गरजेचं आहे. आणि आपल्या सगळ्यांकडून मराठवाड्याच्या मराठा समाजाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि पहिल्यापासूनच मनोजदादा जरांगे पाटील यांना आपल्या बीड जिल्ह्याने खंबीर स्वरूपाची साथ दिलेली आहे. म्हणून मित्र हो, बीड जिल्ह्यातील तमाम नागरिकांनी मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी व्हायचं आहे. आपली मागणी ही अंतिम टप्प्यात आहे आणि आपली लढाईसुद्धा अभी नहीं तो कभी नहीं या टप्प्यात आलेली आहे. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळाला आहे. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत त्यांनी दादांविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बीडला यायचं आहे आणि ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले नाही त्या बांधवांना ते प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आणि ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आपल्याला बीडला उद्या येणंच येणं आहे. त्याच्यामुळे महिला भगिनी यांनी यायचं आहे, लहान मुलांनी यायचं आहे, विद्यार्थ्यांनी यायचं आहे, तरुणांनी यायचं आहे, वयोवृद्धांनी यायचं आहे आणि आपण सगळेजण येणार आहोत. आता बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स आहेत, त्या कॉमेंट्स मी या ठिकाणी घेतो. कोण या ठिकाणी वारकरी एक्सप्रेस यांची कॉमेंट्स आली आहे. जरांगे पाटलांच्या कुणबी सर्टिफिकेटमुळे सेकंड इयर ॲडमिशनचे सत्तावीस हजार रुपये वाचले. Thank you दादा, तुमच्या लढ्याला सलाम. मनोज दादा जरांगे पाटलांचे आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत. आणि जर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना फायदा होत असेल शैक्षणिक ह्याच्यामध्ये तर आपण आपल्या जीवनातला एक दिवस ह्या रॅलीला का दिला नाही पाहिजे, हा माझा सगळ्यात मोठा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे. एवढा मोठा फायदा जर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळे आपल्याला होत असेल तर मला वाटतं आपण घरी फक्त आपली जी जनावरं जित्राबं आहेत तेवढीच उद्या घरी राहिली पाहिजेत. आणि खास करून मी बीड जिल्ह्यातील नागरिकांना विनंती करतो, बीडमधलं कोण कोण लाईव्ह या ठिकाणी बघत आहे त्यांनी नक्की कॉमेंट्समध्ये लिहा किंवा तुमच्या गावातून कशा पद्धतीची तयारी, किती लोक येणार आहेत हे देखील कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.
आपल्या बीडमध्ये महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात होणार आहे. सुभाष रोड मार्गे ही रॅली पुढे येणार आहे. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे चौकातून Chhatrapati Shivaji Maharaj चौक अर्थात शिवतीर्थावर दादांची शांतता रॅली आणि तिथे आपल्या सगळ्यांना दादांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. एकशे पन्नास लोक येणार आहेत असं त्या ठिकाणी म्हणतायत. आताच मला गेवराई तालुक्यातून एक फोन आला होता. आंतरवली सराटी ते Mumbai या पदयात्रेमध्ये एक आमचे बांधव, त्यांची माझी ओळख झाली होती, तर त्यांनी सांगितले आमच्या गावातून चारशे लोक गावातून येणार आहेत. मला वाटतं प्रत्येक गावातून जास्तीत जास्त, आणि त्यांचं गाव छोटं होतं, लिंबा नारायणगडाच्या परिसरातून या ठिकाणी आहेत. राहुल कारगुडे, तुमच्या गावातून काय परिस्थिती, किती लोक येणार आहेत? जास्तीत जास्त लोकांना येण्यासाठी त्या ठिकाणी आपण विनंती करावी असे मी तुम्हाला विनंती करतो. एकशे पन्नास लोक या ठिकाणी आणखी एक जणांनी लिहिले. तर मोठ्या प्रमाणात लोक बीडमध्ये येणार आहेत आणि बीडमध्ये उद्या भगवं वादळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्र हो, उद्याची बीडची रॅलीसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरून बघायची आहे. राहुल कारगुडे म्हणतायत एकशे पन्नास ते दोनशे लोक आपल्या गावातून येणार आहेत. इंदापूरकर आहेत या ठिकाणी, त्यांची कॉमेंट्स मी वाचतोय, आपल्या सगळ्यांच्या कॉमेंट्स वाचतोय. आम्ही येणार आहेत असं मोतीराम सपकाळ म्हणतायत. तर तुम्ही बीड जिल्ह्यातल्या कुठल्या गावातून रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. मी तर दादांच्या सोबत आहे, माझ्या परिवार येणार आहे, माझ्या गावातली माणसं येणार आहेत, आमच्या परिसरातली माणसं येणार आहेत, तालुक्यातली माणसं येणार आहेत आणि जिल्ह्यातल्या माणसांनी यावं अशी माझी अपेक्षा आहे. विष्णू जाधव आहेत, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अशा कॉमेंट्स त्यांनी लिहिले. अमोल लाखे केजून आहेत, केजून तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात ह्यावेळेस लोक येणार आहेत. गेवराई तर इतिहास लिहिल्याशिवाय राहणार नाही, खास करून नवगण राजुरीचे सगळे घराला कुलूप लावून येणार आहेत असं त्या ठिकाणी म्हणतायत. महादेव खराडे म्हणतायत वडवणी टोकेवाडी येथून तीस लोक येणार आहेत. दादा तीसपेक्षा थोडी संख्या वाढवा. इंदापूर उनेर लोक येणार आहेत. आणखी कोणाची तरी कॉमेंट्स या ठिकाणी आलेले. तर मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत. आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून येणार आहोत आणि बीडला बघा, मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की आपल्या बीडच्या मराठा आरक्षण जनजागृती रॅलीला आणि आपल्या शांतता रॅलीला मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून लोक येणार आहेत. त्यामुळं बीडकरांची आता जबाबदारी वाढलेली आहे आणि बीडकर निश्चितपणे हा इतिहास घडवतील आप असा आपल्या प्रत्येकाला विश्वास आहे. संभाजीनगर येथून काही बांधव आपले बीडला येणार आहेत आणि म्हटलं जातं, घोषणा दिली जाते, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला बीड जिल्हा. तर खरं आहे मित्र हो, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला बीड जिल्हा आहेच, पण आता या मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यातला दौरा मी स्वतः प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिला आहे. त्यामुळं मी या निमित्ताने एकच गोष्ट सांगू शकतो की जरांगे पाटलांचा बालेकिल्ला Maharashtra तला प्रत्येक जिल्हा अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. भागवत ढाळे आहेत, गुरुदेव आहेत, आम्ही येणार, गरजवंत जिंकला पाहिजे, ही भावना आहे आपली. खरंच आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांनी इतक्या दिवसामध्ये आपलं स्वतःचं घरदार बघितलेलं नाही, घराचं पाठीमागे काय होतंय ह्याचा विचार न करता दादांनी एवढा मोठा त्याग केला आहे. नांदेडहून आपण सगळे नांदेडकर आहात, नांदेडकरांचं तर मी नांदेडला ह्याच्या अगोदर एकदाच गेलेलो होतो आणि आता ह्या निमित्ताने गेलो आता परवाच्या रॅलीमध्ये. तर नांदेड मला इतकं आवडले की नांदेडमध्ये मला वाटतं दहा लाखापेक्षा लोक जास्त निश्चितपणे असतील. सगळ्यांच्या कॉमेंट्स आहेत. अश्विनी जाधव त्यांच्या अपूर्ण कॉमेंट्स आहे, पूर्ण कॉमेंट्स लिहा. धाराशिवमध्येच आहे मी, आता धाराशिवमध्येच आहे. हो दादा येणार आहेत म्हणतायत मोतीराम रावते. शिरापूर तर मला वाटतं शंभर टक्के येईल, आपलं शिरापूर धुमाळ शंभर टक्के येणार, त्यात काही वादच नाही. संभाजीनगरकर वाट बघत आहेत. संभाजीनगरला आपण येणार आहोत तेरा तारखेला. दादांची मराठवाड्यातल्या ह्या संपूर्ण शांतता रॅलीचा समारोप हा छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. विशाल काकडे आहेत पाटील म्हणतायत नाशिकहून पहिल्यापासून कॉमेंट्स तुमचे, धन्यवाद. जय शिवराय. जय शिवराय. मालेगाव बुद्रुक गेवराई कमीत कमी पाचशे लोक. हा मालेगाव बुद्रुक तिथलाच आता मला एक फोन आला होता, खरात आलता, खरात नावाचा, पण मला आठवत नाही त्यांचं गाव कोणतं आहे. टाकरवन रामनगर माजलगाव शंभर टक्के. उगं नाही माय नांदेड हाय नांदेड, खरंच आहे नांदेड आणि लातूर पण, दोन्ही पण. नांदेडचा हा डायलॉग तर खूप माझ्या काळजात भावला आहे. आम्ही नांदेडकर, मी पण आलो होतो राहिलेला, धन्यवाद. या ठिकाणी रामदासजी आहेत, राजे म्हणतायत लिंबा गणेशकर, लिंबा गणेश घाटावरून शंभर टक्के लोक येणार आहेत. लिंबा गणेशकरांनी मला वाटतं महिला भगिनींनी हे पुढं गेलं पाहिजे, त्याचप्रमाणे पुरुष मंडळींनी पुढे जा, पण तरुण जे तरुण आहेत, तरुण बांधव, त्यांनी मांजरसुंबा इथून जर दादाच्या रॅलीत सहभागी झाले तर आणखी आनंद वाटेल. तुम्ही माझ्या गाडीत बसायचंय म्हणजे काय माझ्या लक्षात येत नाही, काय म्हणताय तुम्ही? सर बीड रेकॉर्ड ब्रेक करणार, धन्यवाद. लातूरकर कसं वाटलं सर? लातूर पण जबरदस्त होतं. लातूरकरांचं एक वैशिष्ट्य होतं की सगळ्यांनी भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या आणि लातूर असं असं सगळं भगवं झालं होतं, भगवं.
डोळ्यात ते क्षण साठवतात. रा नवगणी राजून नवगण राजुरीची तयारी झाली आहे. ज्ञानेश्वर काशीद उद्या बीडला किती वाजता, आशा कदम म्हणतायत. तर उद्या दादा इथून साधारणतः नऊ वाजता निघतील धाराशिवून, साडेदहा अकरापर्यंत बीडला पोहोचतील, कारण लवकर येणार आहे दादा बीडला, कारण बीडची तयारी खूप मोठी आहे. गजानन कल्याणकर म्हणतायत, मराठा समाजाचा देव माणूस आदरणीय वंदनीय मनोज जरांगे पाटील साहेब, सकल मराठा समाज नांदेड. नांदेडकरांनी अफाट प्रेम केले दादावर. एक मराठा कोटी मराठा काय म्हणतायत, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला छत्रपती संभाजीनगर जिल्हा. दादा जरांगे पाटलांचा बालेकिल्ला Maharashtra तला प्रत्येक जिल्हा असंच या यापुढे आपण सगळेजण म्हणूया. ख खांडेपारगावमधून नव्वद टक्के लोक घेऊन येणार आहेत काशी साहेब. मोतीरामजी सपकाळ म्हणतायत नक्की या खांडेपारगाव दादावर प्रेम करणारं गाव आहे. बीडमध्ये असं एकही गाव नाही की जे दादावर प्रेम करत नाही, इतकं लोक प्रेम करतात दादावर. मला वाटतं बीड जिल्ह्यातल्या गावखेड्यात एकही माणूस घरी राहणार नाही, कारण ज्या माणसाने दहा महिन्यापासून आपलं कुटुंब सोडून आपल्या हितासाठी, समाजाच्या उत्कर्षासाठी इतकं दादा झटतायत की दादांचे कष्ट बघितले तर डोळ्यामध्ये पाणी येतं, इतकं दादा त्या ठिकाणी कष्ट करतायत, मेहनत करतायत. आणि मित्र हो, आपल्या मनोज दादांना कुठेतरी एकटं पाडण्याचा डाव त्या ठिकाणी मध्यंतरीच्या काळात झालेला आहे आणि म्हणून दादाला एकटं पडू द्यायचं नाही ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणून आपण सगळ्यांनी ताकदीने उद्या बीडला यायचं आहे, तन मन धनाने बीडला यायचं आहे. त्या ठिकाणी विविध लोकांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पिण्यासाठी पाणी, आणखी बऱ्याच गोष्टीची व्यवस्था केली. कारण मी आता बीडमध्ये नाही, त्यामुळे मला निश्चित सांगता येत नाही बीडमध्ये काय काय झालंय, पण खूप जबरदस्त अशा प्रकारची तयारी आपल्या बीडमध्ये झाली. पण तरी देखील मी एक विनंती करणार आहे तुम्हाला, येताना सर्वांनी जर भाकरी सोबत आणल्या तर आणखी चांगली गोष्ट होईल. म्हणजे जे मैदाना शिवरायांच्या पुतळ्याजवळ अगोदर पोहोचतील त्यांनी दोन घास खा किंवा थोडंसं काहीतरी एक स्वतःच्या हक्काचं काहीतरी स्वतःजवळ खाण्यासाठी ठेवा. कमीत कमी एक छोटंसं पाण्याची बॉटल, पाणी तर मुबलक प्रमाणात बीडमध्ये आहे, पण एक साखर जवळ ठेवा, काहीतरी बिस्किट जवळ ठेवा, पण थोडंसं काहीतरी जवळ ठेवा किंवा आपली शिदोरी त्या ठिकाणी सोबत घेऊन या. पण येताना शंभर टक्के ताकदीने या, सगळ्यांनी भगवे झेंडे घेऊन या, भगव्या टोप्या घालून या, जे जे तुम्हाला भगवं तिथं घेऊन येता येईल ते ते घेऊन या, मोठ्या ताकदीने या सगळेजण. आणि बीड जिल्हा, मी तर बघा उद्यासाठी आजच हा टी शर्ट खरेदी केला आहे भगव्या रंगाचा, आणि उद्याच्याला असं भगवत सगळं वातावरण आपल्या बीडचं असणार आहे. दादांचं स्वागत तुफान करतील बीडकर, ह्यात काही शंका नाही. मित्रो, हे लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, मी सर्वांच्या कॉमेंट्स वाचतोय. काशीद सर, राम राज जाधव राज जाधव धन्यवाद सर. सतीश कदम सांगलीहून येणार आहेत. मोतीरामजी रावते म्हणतात दादा मी देव तर नाही बघितला पण जरांगे दादा बघून असं वाटतं देव आला, खरे गोष्टी आहे. राजेंद्र शिंदे म्हणतात एक मराठा कोटी मराठा.
मोरे समाधानजी, तुमचे कॉमेंट्स मी वाचले, त्याच्यावर दादा सविस्तर बोलतील. सुरेश काकडे म्हणतायत बीडकर, मधुकर धुमळे धुमाळ आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला बीड जिल्हा. श्री क्षेत्र चाकरवाडीमधून प्रत्येक घरातील व्यक्ती येणार आहे. पत्रकार अभिजित पवार, मराठा सेवक, धन्यवाद. या ठिकाणी मित्र हो, एक क्षणासाठी आपण सगळ्यांच्या कॉमेंट्स मी घेतल्या आहेत, सगळ्यांच्या वाचल्या देखील आहेत आणि सगळेच या ठिकाणी लाईव्ह येते. एक एक सेकंदासाठी थांबतोय आणि पुन्हा लाईव्ह येतोय. समाधान झालं. तर मित्र हो, सगळ्यांनी यायचंय. थोडंसं आमचे समाधान दादा या ठिकाणी आले होते म्हणून थोडंसं बाजूला गेलो होतो. इंदापूर, वाशी, परभणी जिल्हा, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, भारतात एकच चर्चा, बीडमध्ये मराठ्यांचा मोर्चा. वा, कोण आहेत? श्रीहरी पवार आहेत. आम्ही परभणीकर, विदर्भातील कुणबी मराठा पण मनोजदादांच्या पाठीशी आहे. एक मराठा कोटी मराठा. कवठे महाकाळ, सांगली, जवळा बाजार. नागरगोजे भगवान म्हणतायत, दादा मी एक ओबीसी समाजाचा असून आदरणीय मनोजदादा जरांगे यांना खूप मानलं बरं. एक मराठा लाख मराठा. भगवानजी नागरगोजे धन्यवाद, खूप खूप आभार तुमचे. मधुकर धुमळे म्हणतायत पिंपळवाडी बीड, शिरूर कासार बीड, कोळवाडी. येवले प्रकाश पांडुरंगजी म्हणतायत वैजाळा पाटोदा येथून. वैजाळा शंभर टक्के यायला पाहिजे आणि वैजाळा शंभर टक्के येतील यात काही शंका नाही. कोण कोण जॉईन झालेलं आहे आणि कोण कोण कुठून कुठून हा व्हिडिओ बघतात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. राहुल लोखंडे एक म एक मराठा लाख मराठा म्हणतायत. सुशांत सस्ते आहेत, एक मराठा लाख मराठा म्हणतायत. मराठ्यांची राजधानी सातारा येथून भोसले साहेब आहेत. आजीनाथ सोनवणे संभाजीनगरहून आहेत. ज्ञानोबाजी चव्हाण आहेत. नागरगोजेंसाठी या ठिकाणी भगवा झेंडा त्या ठिकाणी दिला आहे आणि खरंच तुमचे खूप आभार. आष्टीवरून आहेत, जा जालना. उद्या अख्खी गेवराई बीडमध्ये येणार, दाखल होणार, खरं आहे. आणि गेवराईचं तुम्हाला सांगतो, आपल्या ह्याला कुठे दादा जेव्हा अंतरवालीहून Mumbai ला चालले होते त्यावेळेसच गेवराईचं तुफान राडा आपण बघितला होता कसा असतो. शिरापूर शंभर टक्के येणार. एक कॉमेंट्स मी वाचतो. काशी सर, प्रकाश दादाच्या गाडीत आपण सुरेश दास यांच्या पॅचवर काय, मला लक्षात येईना काय म्हणताय तुम्ही. नितीन पवार, मनोज दादा आम्ही तुमच्या पाठीशी आहे, लढेंगे जितेंगे हम एक जितेंगे एक मराठा. पुण्यावरून आहेत भाऊसाहेब मळेकर, संग्राम भोसले, इंडियन डॉक्टर.
इंडियन डॉक्टर कोण आहे, तुमचं नाव सांगा प्लीज. कृपया चुकीच्या कॉमेंट्स कोणी लिहू नका, नाहीतर या ठिकाणी सगळे मावळे सुद्धा तुमच्या विरोधात लिहू शकतात, बोलू शकतात. उदय सर वारीतून आले, उदय आहे दुसऱ्या रूममध्ये. भागवत कदम खडकवाडी बोलतोय, धन्यवाद. धानेगाव, लातूर, आष्टा, सोलापूर, सगळ्यांच्या कॉमेंट्स पटपट पटपट घेतो मी. आणि आता थांबायचे, झोपायचे, कारण उद्या लवकर उठायचे. हो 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 जाधव साहेब, ओळखलं तुम्हाला, लक्षात उशिरा लक्षात आलं. तुमच्या अकाउंटला अश्विनी जाधव लिहिलंय नाव, त्यामुळे माझ्या आधी लक्षात नाही आलं. त्या ठिकाणी सगळ्यांच्या कॉमेंट्स या ठिकाणी मी वाचतोय. सातारा जिल्ह्यात रॅली व्हावी अशी इच्छा आहे, नक्की होईल. अमेरिकेतून बघतायत रवींद्र निकम सर, धन्यवाद. आणि तुम्ही तुमचं प्रॉपर गाव कुठले नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आम्ही खंडेराजुरी, मिरज, वा खंडेराजुरी, धाराशिव, बीड, डोके डोकेवाडा सगळे येणार आहेत. तर मित्रो, बीडमध्ये मराठ्यांनी कधीही जातीवाद केला नाही. अतिशय चुकीचं बोलत आहात आणि तुमच्या ओरिजिनल नावावरून बोला. मराठा समाज हा सर्वसमावेशक आहे आणि त्याचंच एक रूप आणि प्रतीक म्हणून आपण बघितलं. जागोजागी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करतानाच तुम्ही सगळ्या टी व्ही चॅनलवर बातम्या बघा, मग तुमच्या लक्षात येईल मनोजदादा जरांगे पाटील हे सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही माणसाच्या जवळ गेल्याशिवाय तो माणूस कळत नसतो. युवराजजी कोकणे आष्टीवरून धन्यवाद. उद्या नक्की बीडला या, भेटू आपण सगळे. उद्या बीड फुल होणार शंभर टक्के, येळंबघाट शंभर टक्के येणार. हो, सामाजिक मागासच आहे मराठा समाज, शेती करतो आणि तो कुणबी आहे. माझी स्वतःची एकोणीसशे सत्तराची नोंद आहे कुणबीची. बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभेचे असतो मेलो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही जातीची कुणबट, केली पाय वाट पंढरी सोपी, आळस न करिया लाभाचा तुका विनवी कुणबियाचा, आणि मडे झाकून या करीती पेरणी कुणबियाची वाणी लवल आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी सगळं माहीत आहे. आणि मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या प्रचंड मागास आहे आणि ते सगळं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यावर पुन्हा पुन्हा काही गुऱ्हाळ चालवण्याची आवश्यकता नाही. फक्त सरकारची त्या ठिकाणी सरकारची फक्त मानसिकता असली पाहिजे आणि सरकार त्यासाठी पॉझिटिव्ह असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी होतील. आणि आरक्षण हे अंतिम टप्प्यात आहे. मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी ते समाजाला मिळवून देणार आहे. दादावर सगळ्यांचा विश्वास आहे. गडचिरोलीवरून ओनली पाटील, धन्यवाद गडचिरोलीकर.
हो, सगळं सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळं अशा भांडणं लावण्याच्या कॉमेंट्स कोणी त्या ठिकाणी करू नयेत. आणि जरी तुम्ही कॉमेंट्स केल्या तरी या ठिकाणी बांधव तुम्हाला योग्य त्या पद्धतीने उत्तर त्या ठिकाणी देत आहेत. मराठा समाज हा सर्वसमावेशक समाज आहे. आता कसं पाटील म्हणतील तसं. जय शिवराय. धन्यवाद. सातारा जिल्ह्यात रॅली व्हावी हीच इच्छा आहे दादा. धन्यवाद, नक्की होईल. आप्पा बोटे म्हणतायत ओनली पाटील. तुम्ही काळजी घ्या काशीद सर. जाधव साहेब म्हणतात धन्यवाद, मी अगदी व्यवस्थित आहे, आनंदी आहे. तुम्ही सुद्धा आनंदी राहा आणि उद्या नक्की बीडला या. बीडला हे तुफान भगवं वादळ आपल्याला बघायचं आहे आणि समाजासाठी एक प्रामाणिकपणे लढणारा, स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून समाजाचा संसार चांगला झाला पाहिजे यासाठी अहोरात्र मेहनत घेणारा एक लढवय्या नेता आणि आपल्या सर्वांचं हृदयस्थान, Maharashtra चा बुलंद आवाज, मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील हे उद्या बीडला पोचत आहेत. कृष्णा देशमुख म्हणतायत जरांगे पाटलांचा बालेकिल्ला नांदेड जिल्हा. भावानो, आपण वारंवार सांगितलेलं आहे, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला Maharashtra तला प्रत्येक जिल्हा. बीडमध्ये उद्याच्याला मनोजदादा येत आहेत. आणि इंडियन डॉक्टर, तुम्ही जरा तुमच्या ओरिजिनल नावावरून बोलवा, नेमकं तुमच्या तुमचं तुम्ही कोण आहात हेच आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळं तुमच्यासोबत आमची मैत्री आहे, परंतु अशा प्रकारच्या चुमी चुकीच्या कॉमेंट्स त्या ठिकाणी तुम्ही लिहू नका. राजू काळे म्हणतायत मराठा समाजाचा धनगर समाजाला पूर्ण पाठिंबा आहे, शंभर टक्के धनगर समाजाला एस टीतून आरक्षण मिळालं पाहिजे. आजच लातूरला मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि दादा त्या ठिकाणी धनगर समाजाच्या पाठीशी आहेत. हिंगोलीत आपण भेटलोय, परभणीत भेटलोय. सगळ्यांच्या कॉमेंट्स पटपट वरती जात आहेत, मला वाचणं होत नाही. तर मित्रो, सगळेजण तुम्ही आहेत, आपण बोलत राहू, भेटत राहू आणि उद्याच्याला आपल्या बीडची रॅली तुम्हाला पूर्णपणे शंभर टक्के आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे रॅली तर बघायला मिळेलच, दादाचं भाषणही मिळेल पाहायला. रॅलीचे सगळे फोटो वगैरे जे काय असतील ते माझ्या Dnyandev Kashid या फेसबुक पेजवरती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्र हो, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर बीडला पोहोचायचं आहे आणि आपण सगळेजण उत्सुक आहोत. नांदेडकर नांदेडकरांनी खूप चांगलं केलं आहे आणि जबरदस्त अशा प्रकारचं बीडचं नियोजन आहे, त्यामुळं सगळ्यांनी अवघे अवघे या असंच मी या ठिकाणी म्हणेल आणि सगळ्यांच्या कॉमेंट्स या ठिकाणी मी वाचलेले आहेत. तर मित्र हो, आता भरपूर वेळ झाला, आपण चोवीस पंचवीस मिनटं या ठिकाणी संवाद साधत आहोत आणि मला जे सांगायचं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. धन्यवाद जाधव साहेब.
हावळे पाटील आहेत, धन्यवाद. आणि चला तर उद्या मग आपण भेटू आपल्या बीडमध्ये. समाधान दादा, मोरगाव किती येणार आहे बीडला?
मोरगाव अख्खं गाव येणार आहे.
मोरगाव अख्खं गाव येणार आहे. या ठिकाणी समाधान दादा आहे, <laughs> दादा आहे अलीकडे लाईव्ह चालू आहे. या ठिकाणी समाधान दादा आहे आणि समाधान दादा, मोरगाव अख्खं येणार आहे. कशी असेल चौसाळ्याहून आपल्या बीडला रॅली?
चौसळ नाही, सगळ्या घाटाच्या घाटावरून टू व्हीलरची रॅली काढलेली आहे. जरांगे पाटलाची सभा झाली ती का आपली पाटील मैदान, तिथून सगळ्यात कमीत कमी दहा एक हजार टू व्हीलर येणार आहेत.
हां, कसं काय काय वाटतं, कसं होईल बरं बीडमध्ये? काय बसतील का लोक?
नाही, जोरदार जोरदार आहे तयारी सगळी.
बसतील का लोक बीडमध्ये आपल्या?
लोक बसणार नाहीत बीडमध्ये, एवढे लोक येणार आहेत.
हां, <laughs>
<laughs>
तर समाधान दादा या ठिकाणी दौऱ्यामध्ये खूप मित्र, दौऱ्यात खूप गाडी चालवणं कठीण गोष्ट असते, परंतु दादा समाधान दादामुळे हा दौरा यशस्वी होतोय आणि मनोज दादांच्या सोबत खूप या ठिकाणी दादांचे कष्ट, मेहनत सगळं बघितल्यानंतर जवळून एकदा तुम्ही मनोज दादांना बघा, पहा, तो माणूस समाजासाठी संघर्ष करत आहे आणि मनोज दादांकडून खूप चांगल्या प्रकारची आपल्याला त्या ठिकाणी. नांदेडकर काय म्हणतायत, सर तुमची घोषणा गाजली, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे. उद्या पण आपली घोषणा आहे बीडला, काळजी करू नका. समाधान सर खरं बोलत आहेत, समाधान सर खरं बोलत आहेत म्हणतायत.
माझं वडील.
हा मित्र आहे, वर्गमित्र आहे का समाधान? वर्गमित्र आहे का? दिगोळ आंबा, अंबाजोगाई जिल्हा बीड, पाचशे लोक येणार आहे दिगोळ आंब्याहून. लय भा काय लय भारी मोर फोटो. धन्यवाद मित्रो. आता भरपूर वेळ आपण बोलत आहोत, आता झोपा सगळे, सकाळी भेटू आपण. वैजाळा सगळेच नाहीत, भेटू आपण. महारुद्र खुळे साहेब भेटू, सगळे भेटू उद्या बीडमध्ये भेटू. आणि बीडला आल्यानंतर मला भेटल्याशिवाय कुणी जाऊ नका. आपण सगळे कार्यक्रम संपल्यानंतर स्टेजच्या पाठीमागे भेटू, बरोबर?
ओके.
आपण सगळेजण कार्यक्रम संपल्यानंतर स्टेजच्या पाठीमागे भेटू. आपल्या दादांसाठी सगळ्यांनी एकजुटीने बीडला यायचं आहे, हे विसरायचं नाही, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा. आणि या ठिकाणी दादाचं उद्याचं भाषण ऐकण्यासारखं असणार आहे आणि ते ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल बीडमधून Maharashtra त कसे हादरे Mumbai दिल्लीपर्यंत पोहोचतायत आणि तुफान अशा प्रकारचं भाषण मनोजदादांचं होणार आहे. विनंती एवढीच आहे, आपल्या चॅनलवरून या सगळ्या लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि लाईकच्या माध्यमातून दादांना सपोर्ट करा. गेवराईवरून पण भरपूर येणार आहेत, सगळ्यांच्या कॉमेंट्स येतात. आता किती वेळ वाचू मी तरी कॉमेंट्स सगळ्यांच्या, सगळ्यांच्या वाचल्यात आपण कॉमेंट्स. सगळे येणार आहेत, तुम्ही, मी येणार आहे, आपण समाधान दादा आहे, मी आहे, सगळे आम्ही त्या ठिकाणी आहोत. मोठ्या संख्येने बीडकर येणार आहेत, महिला भगिनी येणार आहेत, पुरुष, लहान मुलं, तरुण बांधव, शेतकरी बांधव, असं बीड एकदम भगवं जलवा होणार आहे, जलवा बीडमध्ये. आणि तो बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी आपल्या पेजवरून जेवढं शक्य आहे तेवढं मी बीडमध्ये असल्यामुळे काही तेथे रॅलीमध्ये उद्याच्याला जास्त माझ्याकडून लाईव्ह दाखवणं होईल किंवा नाही होईल, कारण तिथे एक आपण बीडचा नागरिक म्हणून काही सेवा त्या ठिकाणी आपल्यालाही द्यावा लागणार आहे आणि त्याच्यामुळं जास्तीत जास्त उद्याची रॅली नाही दाखवा शक्य झालं तरी मी उद्याचं भाषण मात्र निश्चितपणे दादांचं तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रेम क प्रयत्न करील. एवढं मात्र एक गोष्ट निश्चित आहे की फेसबुक लाईव्ह मात्र कंटिन्यू दादा बीडमध्ये एंट्री केल्यापासून ते शेवटपर्यंत आपल्या Dnyandev Kashid या फेसबुक पेजवरून संपूर्ण रॅली, संपूर्ण दादांचं भाषण लाईव्ह राहील. चला मित्रांनो, विश्रांती घेऊया, भेटूया उद्या. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.